बाप्पाचे आगमन होणारच आहे, तर मग आता मोदक तर झालेच पाहिजे. त्यासाठी आज आपण गव्हाच्या पिठापासून मोदक तयार करणार आहोत. त्याची रेसिपी आज आपण पाहूया. मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून अर्धा चमचा खसखस टाकून घेणार आहे आणि एक 5 मिनटं ही खसखस मी भाजून घेणार आहे. आपली खसखस भाजली गेली की मी त्यामध्येच काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप केलेले ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे आणि एक 5 मिनटं आपण हे ड्रायफ्रूट क्रंची होईपर्यंत भाजून घेऊया. एक 5 मिनिटांनी आपले ड्रायफ्रूट भाजून झाले की त्यामध्येच मी ओल्या नारळाचा 1 वाटी किस टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हे खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहोत. ओल्या नारळाचा किस असल्यामुळे त्यातलं मॉइश्चरायझर कमी होण्यासाठी आपण हा ओल्या नारळाचा किस एक 5 ते 7 मिनटं आपण छान असा क्रिस्पी होईपर्यंत तो भाजून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्येच आपण विलायची पूड टाकून एक 2 मिनटं हलवून आपण बाउलमध्ये हा किस काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी आता 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले आहे. मी वाटी दाबून भरलेली नाही आहे, एकदम हलकं भरलेलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये तूप न टाकता मी हे पीठ भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवून मी हे पीठ सतत हलवत एकसारखं भाजून घेणार आहे. आपल्या पिठाचा थोडा कलर चेंज झाला, बदलला की मग आपण त्याच्यामध्ये <coughs> थोडं थोडं साजूक तूप टाकून हे पीठ भाजून घेणार आहोत.
जसं जसं आपलं पीठ भाजेल तसे तसे मी थोडे थोडे तूप टाकून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असा आपला पिठाचा हळूहळू कलर बदलत आहे. गोल्डन कलर येईपर्यंत मी हे पीठ भाजून घेणार आहे. आता मी पुन्हा एकदा साजूक तूप टाकून हे पीठ सतत हलवत राहून एकसारखं भाजून घेणार आहे. मी पॅच्युल्याच्या मदतीने हे दाबून दाबून पीठ भाजून घेतल्यामुळे आतपर्यंत हे पीठ छान असं भाजलं जाईल आणि आपले मोदकही छान चविष्ट आणि चवदार होतील. मला इथे पाव वाटी तूप, साजूक तूप लागलेले आहे 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी. छान असे आपले एकसारखे गव्हाचे पीठ भाजून झाले की ज्या पॅनमध्ये आपण बाऊलमध्ये आपण खोबऱ्याचा किस काढलेला आहे त्याच्यामध्येच आपण हे गव्हाचं पीठ काढून घेऊया आणि एक 10 मिनटं आपण थंड व्हायला ठेवून देणार आहोत. 10 मिनिटानंतर आपण ते चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव करून घेणार आहोत. पण चमच्याने एकजीव होत नाहीये, त्याच्यामुळे मी हातानेच हे एकजीव करून घेणार आहे. छान असा पिठाचा वास सुटलेला आहे. आपले पीठ आणि खोबरं एकजीव झाले की मी त्याच पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून मी ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. मी हा गूळ 3/4 कप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी टाकून मी हा गूळ विरघळून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हा गूळ विरघळून घेऊया.
एक 10 मिनिटात आपला गूळ विरघळला जाईल. आपण ह्या गुळाचा पाक तयार करणार नाहीये, फक्त गूळ विरघळून घेणार आहे आणि मग लगेचच आपण त्याच्यामध्ये खोबरं आणि गव्हाच्या पिठाचं सारण टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा आपला गूळ विरघळला गेलेला आहे. आता गूळ आणि पीठ आपण सतत हलवून एकजीव करून घेऊया. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे मी जास्त गूळ टाकलेला नाहीये. तुम्हाला जर गोड मोदक हवे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ टाकू शकता. गॅसची फ्लेम लोच ठेवून मी हे सर्व एकजीव करून घेणार आहे. छान असा आपला गोळा तयार झाला. कढई सोडायला पॅन सोडायला सुरुवात झाली की मग आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. जास्त वेळ आपण हे परतणार नाहीये, कारण की आपला गूळ असल्यामुळे पाक तयार होऊन हे सारण कडक होऊ शकते. त्याच्यामुळे पिठाचा गोळा तयार व्हायला लागला की मी लगेच हा प्लेटमध्ये काढून घेणार आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्यावर मी पसरवून त्याला एक 10 मिनटं थंड करणार आहे. एक 10 मिनिटानंतर आपलं सारण थंड झालं की मोदकाचा साचा घेऊन त्याला तूप लावून घेऊया आणि तयार केलेले सारण आपण एक 5 मिनटं हाताने कुस्करून घेऊया. सारण कुस्करल्यामुळे एकदम मोकळं होईल आणि त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असे मोदक वळवता येतील. मोदक तयार करताना सुरुवातीला आपण मोदकाचा पॉइंट तयार करणार आहोत. दोन्ही बाजूला आपण मोदकाचे टोक करूया आणि त्यानंतर साचा बंद करून आपण बोटाने दाबून छान असं सारण भरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा आपला मोदक तयार झालेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे.
खायला देखील तेवढेच चविष्ट हे मोदक होतात. आता मी अजून एक मोदक तुम्हाला तयार करून दाखवते. मोदकाच्या साच्याचे सुरुवातीला छान असे टोक तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर साचा बंद करून बोटाने दाबून दाबून आपण हे सारण भरून छान असा मोदक तयार करणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेते. 2 वाटीमध्ये माझे 20 मोदक तयार झालेले आहेत. साचा माझा लहान असल्यामुळे 2 वाटीमध्ये 20 मोदक तयार होतात. छान असा आपला बाप्पाचा नैवेद्य गव्हाच्या पिठाचे मोदक तयार झाले आहेत.